नमस्कार, मी रोहिदास, AR न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. एखतपूर येथील विद्यामंदिर हायस्कूल येथे 1995-1996च्या बॅचचा स्नेह मेळावा उत्साहात संपन्न. सांगोला तालुक्यातील एखतपूर येथील विद्यामंदिर हायस्कूल येथे 1995-1996च्या बॅचचा गेट-टुगेदर कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. शनिवार दिनांक 3 जानेवारी रोजी सकाळी 10 वाजता या कार्यक्रमाला सुरुवात झाली. प्रथम दीप प्रज्वलनाने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक संतोष नवले यांनी केले. संस्थेचे अध्यक्ष कृषीभूषण प्रभाकर चांदणे यांचे स्वागत आणि सत्कार मेजर सोमनाथ भोसले या विद्यार्थ्याने केले. यावेळेस प्रशालेचे माजी मुख्याध्यापक Elpale sir, Dombe sir, Metkari sir, Chavan sir, Dighe sir, प्रशालेचे विद्यमान मुख्याध्यापक कांबळे सर व जितेश कोळी सर यांचे स्वागत विद्यार्थ्यांनी केले. यावेळी सर्व शिक्षकांना श्री संत दामाजी पंत यांची मूर्ती व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. त्यानंतर दिवंगत शिक्षक व विद्यार्थ्यांना श्रद्धांजली अर्पित करण्यात आली. बऱ्याच विद्यार्थ्यांनी आठवणीतील चांगल्या वाईट प्रसंगाच्या मनमोकळ्या गप्पा मारल्या. आपल्या प्रास्ताविकपर भाषणात संतोष नवले यांनी सांगितले की या शाळेने आम्हाला शिक्षणाबरोबर जीवन कसे जगावे व जीवनाच्या संघर्षाला कसे सामोरे जावे हे शिकवले. त्याचप्रमाणे दत्ता कबाडे, पांडू बुरुमल्ले, सोमनाथ भोसले, राधिका नलवडे, संतोष आसबे यांनी आपले विचार प्रकट केले. त्याचप्रमाणे उपस्थित शिक्षकांनी अनमोल असे मार्गदर्शन केले. कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुणे कृषीभूषण प्रभाकर चांदणे यांनी विद्यार्थ्यांचे असे गेट-टुगेदर वारंवार घ्यावेत, ही शाळा त्यांचीच आहे असे उद्गार काढले. त्याचप्रमाणे समाजामध्ये सध्या उद्भवणाऱ्या परिस्थितीवरती व प्रगतशील शेती संदर्भात आपले विचार मांडले. त्यानंतर विद्यार्थ्यांनी आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांना अत्याधुनिक सुविधा मिळाव्यात म्हणून एक प्रोजेक्टर गिफ्ट दिला. उपस्थित विद्यार्थ्यांनी ग्रुप फोटो, शिक्षकांसोबत फोटोंचा, सेल्फी पॉईंटचा आनंद मनमुराद लुटला. दुपारच्या सत्रामध्ये मुलींसाठी खेळ पैठणीचा हा संगीत खुर्च्यांचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. त्यामध्ये विद्या बनकर उपविजेती व सुवर्णा इंगोले विजेती ठरली. त्याचप्रमाणे मुलांच्या ग्रुपमध्ये पोपट गोरे उपविजेता व सिद्धेश्वर इंगोले विजेते ठरले. यावेळी सोमनाथ भोसले, दत्तात्रय कबाडे, हनुमंत यमगर, युवराज अळसुनकर, पांडुरंग बुरुंगले, संतोष आसबे, पोपट गोरे, सोमनाथ नवले, नागनाथ देशमुख, शिवाजी कबाडे, विजय म्हेत्रे, संतोष नवले, धनाजी जाधव, सिद्धेश्वर इंगोले, विशाल तोरणमल, नवनाथ नवले, महादेव मोरे, अनिल इंगोले, सुधीर गोडसे, विजय मोरे, तानाजी शेमडे, धनाजी इंगोले, प्रताप इंगोले, सोमनाथ इंगोले, लक्ष्मण हजारे, गोरख हजारे, रशिया काजी, राधिका नलवडे, विमल नलवले, राणी उबाळे, सुरेखा बिल्ले, सुवर्णा इंगवले, वंदना मेत्रे, शालन मेत्रे आदी विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष विजय मेत्रे यांनी उपस्थितांचे आभार मानले. कार्यक्रमाची सांगता हॉटेल जय नीला येथे स्नेहभोजनाने व विशाल तोरणमल यांचा वाढदिवस साजरा करून झाला.